जय लक्ष्मी माता. यंदा मार्गशीर्ष गुरुवार गुरुवारामध्ये पाच गुरुवार आलेले आहेत व महिलांना हा प्रश्न पडलेला आहे की आपण कोणत्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर आपण चौथ्या किंवा पाचव्याही गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो. जर महिलांना पाचव्या दिवशी पाचव्या गुरुवारी प्रॉब्लेम येणार असेल तर तुम्ही आधीच चौथ्या गुरुवारी हा लक्ष्मीव्रताचं उद्यापन करू शकता. आणि जर नसेल काही हरकत तर तुम्ही पाचव्याही गुरुवारी करू शकता. उलट मार्गशीर्ष महिन्यात अमावस्येला ही म मा महिल महिलांनी उद्यापन केल्यावर खूप छान फळ मिळेल. कारण आपली ही महालक्ष्मीची पूजा आहे ती आपण अमावस्येलाच कर करत असतो. आणि उद्यापनाच्या दिवशी आपण महिलांना सात सुवासिनींना किंवा पाच सुवासिनींना पुस्तक, फूल भेट वस्तू म्हणून आपण भेटवस्तू देऊ शकतो. आणि पूजेला आपण ही अन्नपूर्णा आहे, त्या अन्नपूर्णेचीही आपण पूजा करायची आहे. आणि कुमारिकांनाही तुम्ही पूजेला बोलवू शकता. पूजेला गोडधोड करून संध्याकाळी गाईलाही नैवेद्य देऊन आपण उद्यापन करायचं आहे. अशी ही माझी पूजा मी केलेली आहे. जय माता दी.